होय धसकट भैया, किती कार्टून आहे.
झोप गई.
अबे अंग खा डसते यायले निकाल पाय कशी झाली गदडे पाय
नाही, खाली खाली मुंग्या ते म्हणजे वर आली की मुंग्या.
मूर्ख लेकाचे. ए उठ रे ओय तिथू भैया तिकडं अंग खाजवते बरं.
पोरगी पोरगी.
मारू नको ते, त्याचा हातच वाहते कधी बिन. पाहिजे आता हाय हाय
मम्मा
मारू नाही दिदी वाय. पाकिस्तानले का किती पुच पुच केले, चुकून जिंकला म्हणून जिंकला, नाही तर ते नेदरलँड हरवत होता.
सत्तेचाळीस रनासाठी वीस ओव्हर खेळायला लागलं ते.
हो ते आखरीले ते आफ्रिदीनं जरासं आणलं जवळ म्हणून, नाही तर काही नाही.
अंडर नाईन्टी मध्ये का पंधरा चौकन पंधरा छक्के एकट्याने
असेच होते पुचू पुचू. मग
वर्ल्ड कप जिंकला.
ए पडते तिथे पडते भैया,
हो, अंडर नाईन्टीचा वर्ल्ड कप जिंकला.
बचाव रे येले, बचाव रे कोणी येले बचाव. अगं वानाचे अबे पडसान लागते तिथं, खेळू नाही तसं लागते बरं तिथं.
एक दोन बॉल खाल्ले असेल मग. अबे त्याचे हेच रन धर ना बे, पंधरा चौके पंधरा छक्के किती व्हायला लागले.
अगं वानाची ए भैया हो इकडं ओए, असा आतंक केला आहे ना नाही बाय.
रन ये त्यानं दोन दोन रन त्यानं तसे काढले.
ए इकडे पावर आला का त्याले? राहुल आला म्हणून, राहुल आला म्हणून पावर आला म्हणून येईल.
पॉवर नाही ले का, आम्ही त्याला तिकडे पाठवलं, ते लागून बसलं म्हणून त्याला इकडे आणलं म्या.
हा हा
एका पायासाठी.
ए लागते दिदी
बाय अबे तिच्या अंगावर का? डब्ल्यू डब्ल्यू ई खेळली लहानपणी असेच खेळ.
अबे काय रुत्ते ते रुत्ते ते रुत्ते रुत्ते नाही रुत्ते हो तिकडे तिकडे हो तिथे
अबे भैया एवढं अगं आहे नुसते. ए तिकडं जाऊ नाही पडते. ए गट्ट्या आला आला ट्रक.
चलो ते आते.
अबे हाय दिली आहे ना तिच्या पाटकाडीत.
हे जोरात बसली.
आता आता सोड तिले, सोड आई सोड. कोणता पडते ते आला तिथं होय.
अबे रुत्ते नाही, याच्यात नाही गाड्या आहे ना रुत्ते.
ए थांब थांब आता लईच काय भैया लय बदमाश आहे पण मारून जाते का जा डबल. भैया मारून नाही दिदी होय. एवढी धिंगाणा कर लागली हे भयानकच, म्हणून मी आलो शेतात. ए भैया इथं थांब. नाही यात नाही बापा बाईचा पाय ना काही सिस्टीम केली बे टाकले हो. अबे लागन ना डोक्या फोकायले ते ते अँगल लागते ते. इकडे बस, अँगल लागते ते, डोकं फोडून घेशील. हार्वेस्टरले पायना केला बा येईन, पण काय सांगता येते डोक्याला लागते. जा मग जा, नाही तर भय येते. जा तिकडं. झालं, चला चला. दिदूच्या डोक्याला लागलं, चला. लागलं नाही लागलं असं बहाणा केला आम्ही. चला तिकडं. ते ना कुटार होय का? चप. चालतं काय दिदो घरी? भैया चालतं का रे? होय भैया, चालतं घरी? ए भैया ना शिरणी तोडली ढसकटाने या. चाल तिकडं. हे आहे ते खाऊ नाही. एवढा इचकपणा करला येईन भयानकच.